मी आलोय pohoradevi मध्ये. धर्मगुरू बाबूसिंगजी महाराज आणि जितेंद्र महाराज pohoradevi मध्ये एक बंजारा समाजाचं भव्य असं आयोजन करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रभर जे बंजारा समाजाची जी धडपड, जी चळवळ आणि जे मोर्चाच्या संदर्भातून जी जागृती करण्याच्या बाबतीत हा मोर्चा काढण्यात येते, त्या संदर्भात मार्गदर्शन करण्याकरिता चव्हाण सर आहे, आमचे माजी खासदार हरिभाऊ राठोड साहेब आहे, आमची दिदी राजश्री आडे आहे. आपण चला तर जाणून घेऊया, एक एक प्रश्न यांना सहजच विचारून घेऊया, समाजासंदर्भात काय रूपरेषा राहील. आपलं नाव काय सर?
हरिभाऊ राठोड, माजी खासदार आणि सगळं OBC भटके मुक्त बंजारा समाजाचं नेतृत्व करतो.
धन्यवाद सर. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, सिंधू संस्कृती ही आपणाला किती वर्षापासून आहे असं प्रेक्षकासमोर आपण सांगाल का?
हे 5000 वर्षाच्या आधीपासून, म्हणजे जे काही धर्तीवर निर्माण झालं असेल मानव म्हणून जे काही आपण बघतो, ऐकतो किंवा त्या सगळ्यात प्रथम जर या पृथ्वी तलावावर कोणी आलं असेल तर ती सिंधी संस्कृती आणि banjara samaj, बंजारा समाजाचं कल्चर हे अति उच्चतम हे या जगामध्ये असं कुठेच मिळणार नाही तुम्हाला. एवढं सुंदर असं कल्चर आहे, एवढा चांगला इतिहास आहे आणि म्हणून बंजारा समाजाला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
हरिभाऊ, आपण इथं आलात, काल परवा आपल्या मुलाखतीत आपण सांगितलं की छगन भुजबळ साहेब या संदर्भात आपण प्रेक्षकाला काही सांगाल का?
बघा, खरं म्हणजे छगन भुजबळ साहेब वरिष्ठ नेते आहेत, त्यांना आम्ही खूप सन्मान देत होतो, पण काही चुका किती माणूस मोठा असला तरी होत असते. मी त्यांना एकच सांगत होतो की साहेब, हे मराठा लोक आहे, हे आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. कुठल्याही हिसकावून घेतील, काही करतील, घेतील, त्यापेक्षा आपण त्यांना कुणबी मराठा एक आहेत ते एक समजून सगळ्या मराठा समाजाला कुणबी करून टाकूया एका स्ट्रोकने, तत्सम आहेत ते, आणि नाहीतरी झालेच आता. आणि त्यांचं आणि ते पूर्वीचे कुणबी आहेत, त्या कुणबी आणि मराठा हे एकत्र करून त्यांना वेगळं आरक्षण 5%, 10%, 12% काय असेल ते तुम्ही घ्या. जे आता दिलं आहे ते जरी दिलं असतं 10% त्यांना तर आम्हाला धक्का लागला नसता.
धन्यवाद सर. या महाराष्ट्रात बंजारा समाजाचा मोर्चा एवढ्या प्रमाणात हायजॅक होतोय, परंतु कोणत्याच प्रकारे आमदार, खासदार, मंत्री या हायजॅक मोर्चात दिसत नाही आहे, याबद्दल काही सांगाल का?
नाही, असं आहे, हे तर बरोबर आहे तुमचं म्हणणं की स्वयंस्फूर्तीने लोक येत आहेत, याला काही कुणाचं नेतृत्व नाही, काही नाही. आणि जिथपर्यंत सत्ताधारी असतात, मंत्री असो किंवा आमदार असो, हे या मोर्चाला येऊ शकत नाही, मार्गदर्शनही करू शकत नाही. आणि ते जर आले तर याचा अर्थ असा होईल की ते गव्हर्नमेंटच्या विरोधात आहे, ते प्रशासनाच्या विरोधात ते काम करतात, असं ते चित्र उभं राहील. म्हणून खरं माझा सल्ला आहे आपल्या याच्या माध्यमातून, त्यांनी दूर राहिलं पाहिजे. महंत वगैरे आमचे सगळे जे जे जातात मोर्चाला, स्टेजवर जातात, ते चुकीचं आहे, त्यांनी जाऊ नये. आणि बहुतेक महंत आता सगळे आपले महंत जो बहुतेक पक्षातच आहे, सगळे BJPच आहे मॅक्झिमम, एखाद दोन बाहेर आहेत, तर त्यांनीसुद्धा बाहेरूनच आशीर्वाद द्यायला पाहिजे. त्यांचं काम आशीर्वाद देण्याचं आहे, भोग भंडारा हे काम त्यांचं आहे, कळस चढवायचं आहे त्यांना, हे काम त्यांनी करायला पाहिजे. त्यांनी अशा मोर्चा आंदोलनामध्ये भाग घेऊ नये असं मला वाटतं.
धन्यवाद. दीदी, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव राजश्री शंकर आडे.
दीदी, तुला एक छोटासा प्रश्न आहे माझा. CP and Berar या संदर्भात तुला काही माहिती आहे का?
येस सर, महाराष्ट्रातील तमाम बांधवांना माझा नमस्कार. सर, तुम्ही जो प्रश्न केला CP आणि बेरारचा, तर मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटते, 10 जानेवारी 1950मध्ये जो हे गॅजेट जर आपण पाहिलं CP आणि बेरारचं, त्यामध्ये सर चौथ्या नंबरवर जर तुम्ही पाहत असाल तर तिथे बंजारा समाजाचा उल्लेख आहे आणि स्पष्टपणे CP आणि बेरारमध्ये आहे की banjara samaj आदिवासी समाजामध्ये येतो. त्याचा उल्लेख मी स्वतः पाहिलेला आहे, ते रिपोर्ट माझ्याकडे आहे.
धन्यवाद. दीदी, एक छोटासा प्रश्न आहे. मराठाच्या काळात, निजामाच्या काळात आणि इंग्रजाच्या काळात बंजारा समाजाची आदिवासी म्हणून नोंद होती का किंवा आहे का?
येस सर, याचे मी पुरावे अनेकदा दिलेले आहे. आता मी जर तुम्हाला सांगितलं मुघलांच्या काळापासून जर तुम्ही पाहसाल तर सर 1590मध्ये तेव्हासुद्धा मुघलच्या काळामध्ये बंजारा समाजाचा उल्लेख आहे आदिवासीमधूनच. त्यानंतर निजामांच्या जर काळामध्ये जर पाहिलं तर हैदराबाद गॅजेटचं एक मुख्य आपल्याकडे पुरावा आहे. आणि इंग्रजांच्या काळामध्ये जर पाहिलं सर तर प्रत्येक सर्वेमध्ये, प्रत्येक जनगणनेमध्ये बंजारा समाजाला आदिवासीचा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. माझ्याकडे कितीतरी रिपोर्ट आहे. जर आपण पाहिलं सर, जनगणना जेव्हा झाली होती 1800मध्ये, तर तेव्हासुद्धा बंजारा समाजाच्या इंग्रजांनी स्पष्ट सांगितलं की बंजारा समाज हा आदिवासी आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर जो सर्वेक्षण केलं त्यांनी 1700मध्ये, तेव्हासुद्धा बंजारा समाजाचा उल्लेख हा आदिवासी म्हणूनच आहे. तर मुघलांच्या काळापासून तर इंग्रजांच्यापर्यंत आणि स्वातंत्र्याच्या नंतरसुद्धा प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं सर तर बंजारा समाजाला आदिवासीचाच उल्लेख केलेला आहे.
धन्यवाद. माझ्यासोबत गेवराई बीडचे p.t. Chavan sir आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, विधाते आयोग आणि बापट आयोग या संदर्भात आपल्याला माहिती निशी काही प्रेक्षकांसमोर काही सांगाल का?
नाही, इदाते आयोग आणि बापट आयोग नेमण्यापाठीमागं सरकारची एक भूमिका त्यावेळेस राहिली असेल की महाराष्ट्रातील जे भटके समाजाचे जे जाती आहेत, उपजाती आहेत, त्या सर्वांचा सामाजिक शैक्षणिक उत्कर्ष करण्याच्या भूमिकेतून त्यांचं सर्वेक्षण व्हावं, त्यांचा सर्वे व्हावा, वाडी वस्ती तांड्यावर जाऊन हे लोक कसे जगतायत, त्यांची शैक्षणिक परिस्थिती काय, सामाजिक परिस्थिती काय आहे आणि एकूणच राजकीय परिस्थिती काय आहे, या संदर्भामध्ये त्या आयोगाने अभ्यास केला आणि अहवाल सादर केलेले सरकारला की आमच्या अहवालांती असं निदर्शनात येत आहे की महाराष्ट्रातील banjara samaj हा मूळ आदिवासीच्या क्रायटेरिया पूर्ण करतो. या समाजाला आदिवासीमध्ये ST प्रवर्गाच्या शिफारसी लागू करायला हरकत नाही.
धन्यवाद सर. एक शेवटचा प्रश्न विचारतो. बिहार गॅजेटमध्ये आपल्या समाजाची आदिवासी म्हणून नोंद आहे का, असं तुम्हाला माहीत आहे का? आपण प्रेक्षकासमोर सांगा.
नाही, त्या संदर्भात मी अधिक नाही बोलता येणार मला.
धन्यवाद. दीदीला विचारू आपण. दीदी, बिहार गॅजेट या संदर्भात banjara समाजाचा असा आदिवासी म्हणून उल्लेख आहे का?
सर, मी स्पष्टपणे सांगेल की बिहार गॅझेटमध्ये सुद्धा हा बंजारा समाजाचा आदिवासी म्हणून उल्लेख आहे. बिहार गॅझेटच नाही सर, तर मी तुम्हाला या ठिकाणी 6 गॅझेटचं नाव सांगू शकते. हैदराबाद गॅझेट तर आहेच, त्यानंतर औरंगाबाद गॅझेट, औरंगाबाद गॅझेटमध्ये सुद्धा आदिवासी म्हणून उल्लेख आहे. मद्रास गॅझेट, त्यानंतर अवध गॅझेट, त्यानंतर काश्मीर गॅझेट आणि भारताच्या बऱ्याचशा गॅझेटमध्ये सर बंजारा समाजाचा उल्लेख स्पष्टपणे केलेला आहे आदिवासी आहे म्हणून.
धन्यवाद ताई. हे होते माझ्यासोबत हरिभाऊ राठोड साहेब, राजश्रीताई आडे आणि p.t. Chavan sir. खरोखर एक बहुमूल्य असं योगदान या तिन्ही नेत्याचं आहे. एक बंजारा समाजाची झटणारे नेते आहेत. कॅमेरा, आज एक प्रश्न आहे तुम्हाला विचारायचा आहे समाजासंदर्भात. लोकूर समितीमध्ये आदिवासी समाजाला जे 5 क्रायटेरिया आहे, 5 जे प्रश्न आहेत ते पूर्ण पार आदिवासी समाज करून गेला. ते 5 प्रश्न banjara samaj पार करून जाईल का? म्हणजे त्या आदिवासी समाजात सहभागी होण्यास त्यांना वेळ लागणार नाही. या संदर्भात काही बोलाल का?
येस सर, लोकरू शिफारी 1965चा जर तुम्ही निकष पाहिला आणि त्यासोबतच जे राज्यघटनेमध्ये कलम 342नुसार ज्या निकष आपल्याला दिलेले आहे त्यामध्ये 5 गोष्टी येतात. सर्वप्रथम आदिम वैशिष्ट्य म्हणजे प्राचीन गोष्टी जर आहे सर, त्यामध्ये जर पाहिलं तर आजही संपूर्ण भारतामध्ये आमच्या ज्या महिला आहे, आमचा जो पोशाख आहे सर तो प्राचीनचं वैशिष्ट्य आहे म्हणून मी सांगेल. त्यासोबतच आमचं जे खानपान आहे चळवळीमध्ये त्यामध्ये सुद्धा मी सांगेल, या जे शिकार करायचं होतं हे सगळे प्राचीन वैशिष्ट्य आहे. तर सर्वप्रथम आम्ही जे आदिम वैशिष्ट्य आहे हे निकष पूर्ण करतो. दुसरं निकष म्हणजे सर विशिष्ट संस्कृती. आमच्या एवढी सुंदर संस्कृती संपूर्ण भारत देशामध्ये नाही मी असं सांगू शकते. आमचे विशिष्ट गाणे आहे, आमचे विशिष्ट नृत्य आहे, विशिष्ट खानपान आहे, तर हा सुद्धा निकष आम्ही पूर्ण करतो. तिसरा आहे सर भौगोलिक अलगाव. आजसुद्धा आमच्या तांड्याची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. चौथं सर यामध्ये जर पाहिलं आपण लोकृ शिफारशीनुसार तर आपलं चौथं मुख्य खास करून मुख्य समाजाशी संपर्क दूर. मी स्वतः सांगते सर, जेव्हा मी माझ्या PhDच्या पायलट स्टडीसाठी फिरत होती, मराठवाड्यामधले प्रत्येक तांडे मुख्य समाजाशी कुठेतरी दूर आहे. आज मुख्य समाज कुठेतरी गावामध्ये राहतो आणि आमचे तांडे कुठेतरी दऱ्याखोऱ्यामध्ये डोंगरावर आहे. हा चौथासुद्धा निकष आम्ही पूर्ण करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला जे वाटते ते म्हणजे मागासलेपणा. मला इथे आवर्जून उल्लेख करावासा वाटत आहे ते म्हणजे क्रिमिनल टाईपचं. जेव्हा सर 1871मध्ये आमच्या गावावर गुन्हेगारी जे जमात लागली, जे लागलं होतं ॲक्ट आमच्यावर, अतिशय दुर्दैवाची गोष्ट सर की जो बाळ जन्म होत आहे, ज्याचा शिशु जन्म होत आहे त्याला गुन्हेगारीचा ठप्पा लागत आहे. एवढा मोठा अन्याय आमच्यावर वर्षोनुवर्षापासून होत आहे सर. विचार करा, जो मुलगा जन्मलाच आणि त्याला गुन्हेगारीचा ठप्पा लागला आहे, तर यापेक्षा मागासलेपणा आणि आम्हाला चोरासारखं नाही का कुंपणामध्ये राहायचं काम पडत होतं. आम्ही आमच्या स्वतःच्या खानपानसाठी सुद्धा आम्ही कुठे बाहेर जाऊ शकत नव्हतो जोपर्यंत आम्ही पोलिसाची परमिशन नव्हतो घेत. आणि या कारणामुळे सर आज स्वातंत्र्याला एवढी वर्ष झाली आहे, पण आमच्या बंजारा समाजाचे जर तांडे जर पाहिले ना सर, आजही रस्ते नाही आहे, पाणी नाही आहे, आमच्या मुलांना शिक्षण नाही आहे. आज आम्ही कितीतरी शिक्षणापासून वंचित आहे आमचे तरुण. तर हा सर मागासलेपणाचा सगळ्यात मोठं मला असं वाटते पुरावा आहे. आणि हे सुद्धा निकष मी तुम्हाला सांगू शकते की मागासल्याचे टोटली निकष आम्ही पूर्ण करतो.
धन्यवाद ताई. आपण हरिभाऊ राठोड साहेबांना एक प्रश्न विचारू. एकच पोशाख, एकच पेहराव, एकच भाषा आणि एकच खानपान या संदर्भात हरिभाऊ आपल्याला काही प्रेक्षकासमोर सांगाल का?
नाही, अनेक गॅजेटियर तर आहेच, गॅजेटियर सोडा, अनेक पुस्तकं अनेक ठिकाणी अनेक रेफरन्सेसमध्ये banjara samaj हा ट्रायबल आहे, आदिवासी आहे आणि ॲब ओरिजिनल ट्राईब आहे हे सिद्ध झालेलं आहे. मी तुम्हाला एक मोठा पुरावा देतो, एवढा मोठा, एवढा त्याच्यापेक्षा मोठा असूच शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनवलं आपलं, त्याच्यामध्ये शेड्यूल ट्राईबची लिस्ट बनवली आहे. त्या लिस्टमध्ये कोण, समजा फॉर एक्झाम्पल महाराष्ट्रात कोण आदिवासी आहेत, त्या आदिवासी समाजाची लिस्ट आहे. तर त्या लिस्टमध्ये जर तुम्ही आजही बघितलं 35 नंबरवर, तर त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल नायक, नायका, मोठा नायका, नानका, नाना नायका, चोळीवाला नायका आणि शिंगवाला नायका.
आता बघा, आम्हाला नायकही म्हणतात, नायक नायक म्हणतातच, पण आमच्या घरामध्ये मोठा नाईक आणि छोटा नाईक, म्हणजे एखादा म्हातारा झाला तर त्याला मोठा नाईक म्हणायचं आणि त्याचा नातू असेल किंवा त्याचा मुलगा असेल त्याला छोटा नाईक म्हणायचे. शिंगवाला तर शिंग तर आहे, तर आता विदर्भात तुम्ही बघितलं तर आटी चोटला काय म्हणतो आपण त्याला, ते आहे. चोळी, आता चोळी तर आहेच, बंजारा चोळी आहे. हे सगळी आमचीच एंट्री आहे. दुर्दैव आहे की हे कोणी म्हणजे काय झालं आहे की हे लोक जिथे गेले तिथे त्यांना नाव ठेवलं लोकांनी. लमाणी, आता लमाणी, लंबाडा, सुगाली, बंजारा, ब्रिंजारा, भंजारा, वाटेल ते, म्हणजे ज्याला जसं वाटलं तसं नाव लोकांनी दिलेलं आहे, आम्ही नाही. तर त्यामुळे एक छोटीशी दुरुस्ती करावं लागेल. चूक झाली आहे कोणाची तरी, टायपिंग मिस्टेक. आणि आता मी सांगत होतो 10 जानेवारीला जे काही CP and बेरारची गॅजेट निघालं, त्याच्यापूर्वी 2 दिवस आधी 8 जानेवारी 1950ला तिथल्या मध्य प्रदेशच्या एका सेक्रेटरीनी आपल्या बाबासाहेब आंबेडकरांचं जे हे होतं घटनापीठ ज्याला म्हणतो आपण ते, ज्यांनी घटना बनवली आणि त्याचं वाचन केलं, त्याचं अप्रुव्हल दिलं, तर तिकडे एक पत्र पाठवलं होतं की banjara samaj जो आहे हा शेड्यूल ट्राईबमध्ये आहे, पण बाय मिस्टेक तो लिस्टमध्ये दिसत नाही, म्हणून त्याला ही दुरुस्ती ही जी आहे ही दुरुस्ती करावी आपण, अशा पद्धतीचं पत्र तुम्हाला लक्षात घ्या, मोठा इश्यू आहे.
हां, यस.
म्हणजे अशा प्रकारचं पत्र ते एकदा माझ्या व्हॉट्सअपवर आलं होतं, आपल्या तिलाव साहेबांनी काहीतरी पाठवलं, मग ते मी बघितलं होतं, तर मी म्हटलं तर ते असेल कदाचित, मी जतन करून ठेवलं असेल, पण ते आताही मिळेल, काही मोठी गोष्ट नाही गव्हर्मेंटच्या लायब्ररीतून किंवा असं पत्र मात्र सेक्रेटरीने दिलं होतं आंबेडकर साहेबांना, किंवा एक by mistake, by typing mistake काहीतरी झालं आहे की ज्याच्यामुळे, आणि ती आता ही बोलली मला वाटते 4 नंबरवर एंट्री होते CPN, मग तीच असली पाहिजे.
हां, यस, CP बेरारचं 4 नंबरवर.
धन्यवाद हरिभाऊ. दीदी, तुला एक प्रश्न विचारतो. राज्यघटनेनुसार 8व्या सूचीमध्ये बंजारा समाजाचा स्पष्ट उल्लेख आहे आदिवास म्हणून, ह्याबद्दल प्रेक्षकांना काही सांगशील का?
खूप चांगला प्रश्न विचारला सर आणि मला असं वाटते की ही लढाईच कुठेतरी म्हणजे या प्रश्नावर अवलंबून आहे. सर, राज्यघटनेमध्ये 8व्या सूचीमध्ये मी इथं खास करून आपले शिल्पकार, आपल्या भारताचे संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मी सांगू शकते की त्यांनी आपल्या 8व्या सूचीमध्ये 2 नंबरवर बंजारा समाजाला आदिवासीच्या सगळ्या शिफारशी लागू व्हावे असं नमूद आहे.
आणि मला असं वाटते की हा सगळ्यात मोठा पुरावा आहे की आपल्या राज्यघटनेमध्ये आठव्या सूचीमध्ये जेव्हा बंजारा समाजाला आपले बाबासाहेब जेव्हा म्हणत आहे की बंजारा समाजाला STचं नाही का सगळ्या शिफारशी, ज्या आरक्षण, ज्या सगळ्या काही गोष्टी आहे ते लागू व्हायला पाहिजे, तर मला प्रश्न हा पडत आहे की आज एवढे वर्ष होऊन गेले तर आजपर्यंत आम्ही त्या गोष्टीपासून का वंचित आहोत? मग हा न्याय आम्हाला आजपर्यंत मिळालेला नाही आहे. तर ही आमची आरक्षणाची लढाई ही आमची न्यायाची लढाई आहे आणि मी म्हणेल की ही संविधानानुसार लढाई आहे.
धन्यवाद ताई. हे होते माजी खासदार हरिभाऊ राठोड साहेब आणि राजश्रीताई आडे pohoradevi. कॅमेरामन हरिश्चंद चव्हाणसह मी रामधन जाधव, परिवर्तन न्यूज 24, pohoradevi, मानोरा, दारव्हा.